लोकसभेची ही निवडणूक स्थानिक पातळीवरची नसून देशाचा नेता निवडण्याची आहे. पुढील 5 वर्षे देशाचा कारभार कोणाच्या हातात द्यायचा याची ही निवडणूक आहे. देशाला विकासाच्या दिशेनं गतीनं नेणाऱ्या नेत्याची निवड करायची ही निवडणूक आहे. देशाच्या प्रगतीसाठी महायुतीचा विजय हाच योग्य पर्याय आहे, असं प्रतिपादन राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केले.
राळेगाव येथे यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघातील महायुतीच्या उमेदवार राजश्री हेमंत पाटील यांच्या निवडणूक प्रचार सभेत फडणवीस बोलत होते. यावेळी मंत्री उदय सामंत, प्राध्यापक डॉक्टर अशोक उईके, खासदार हेमंत पाटील, उमेदवार राजश्री पाटील यांच्यासह महायुतीचे सर्व आमदार पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी बोलताना देवेंद्र फडणवीस म्हणाले, कळंब येथील चिंतामणी मंदिर आणि राळेगाव तालुक्यातील रावेरी येथील देशातील एकमेव सीतामातेच्या मंदिराच्या जीर्णोद्धाराचे काम लवकरच सुरू करू. अयोध्येत रामललाचे मंदिर झाले, इकडे सीतामाईचे मंदिर झाले पाहिजे. काम हाती घ्या अशा सूचना त्यांनी यावेळी आमदार अशोक उईके यांना दिल्या. यावेळी फडणवीस यांनी शरद पवार यांच्यावरती टीका केली. त्यांचा मंदिराशी फारसा संबंध नसताना ते राम सीतासोबत का नाही असा प्रश्न विचारून संदिग्धता निर्माण करू शकतात. अयोध्येतील मंदिराबाबत त्यांनी असा प्रश्न उपस्थित केला, मात्र बालरामलल्लासोबत सीतामाई कशी असेल हा साधा विचार त्यांच्या मनात आला नाही. हे म्हणजे माझ्या लहानपणीच्या फोटोत बायको का नाही म्हणून बायकोने नाराज व्हावे असा प्रश्न असल्याची टीका त्यांनी पवारांवर केली.
मला सगळीकडे महायुतीकरता एक पॉझिटिव्हिटी दिसते आहे. मोदीजींवर लोकांचं प्रचंड प्रेम आहे आणि लोकांना हा विश्वास आहे की एकनाथराव शिंदेजी यांच्या नेतृत्वातलं सरकार हे महाराष्ट्रामध्ये आपल्या अडीअडचणी सोडवेल आणि त्यामुळे लोक मोठ्या प्रमाणात आम्हाला समर्थन देत आहेत. आणि मला विश्वास आहे की हिंगोली असेल किंवा ही जी यवतमाळ वाशिमची सीट आहे, या दोन्ही जागा आम्ही चांगल्या फरकाने जिंकू. बघा, एक गोष्ट मी सांगतो, तो त्यांच्यातला आणि इलेक्शन कमिशनमधला प्रश्न आहे, त्याच्याशी आमचं घेणं देणं नाही. एवढंच मी फक्त म्हणू शकतो की ज्यांनी हिंदुत्व सोडलं आहे त्यांनी आपल्या गाण्यात तरी जय भवानी का आणावं असा एक प्रश्न निर्माण होऊ शकतो.
ध्यानराज ढोरे, MAHANEWS 7, यवतमाळ.
बॉस ने मीटिंग बुलाई.
बार बार उठो बैठो.
तकलीफ उठने बैठने की नहीं, तकलीफ बवासीर की है. बवासीर, फिशर, भगंदर, पाइलोनियल साइनस का आयुर्वेद तथा आधुनिक लेजर से उपचार. कॉल या विजिट करें www.pilesfistulacure.com.